Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे इशिनचा बड्डे, तर त्याच्यासाठी आहे सरप्राईज पार्टी आणि सरप्राईज पार्टी देणार आहे त्याला त्याचे बडे पप्पा. तर बडे पप्पा आता ऑफिसमधून यायचे आहे, आता दहा वाजत आलेले आहेत रात्रीचे आणि जसे त्याचे बडे पप्पा येतील तसंच आम्ही जाणार आहोत बाहेर. तर इशिनसाठी आज आहे सरप्राईज आणि तो पण खूप एक्सायटेड आहे. <laughs> ॲक्च्युली तयारी वगैरे होऊन तो बसलेला आहे आणि सगळे रेडी झालेले आहे. मी सुद्धा रेडी आहे बाहेर जाण्यासाठी. तर चला मी दाखवते सगळे कसे वाट बघत आहेत बडे पप्पाची. सगळेजण आतुरतेने वाट बघत आहे आणि अजूनपर्यंत बडे पप्पा यायचे आहेत इशिनचे. आई पण इथे झोपलेल्या आहेत कारण वाट बघून बघून सगळेजण थकलेत.
हाँ, so we're basically this is our point of अभी हम वहाँ यहाँ पे खड़े हैं। Exactly here. We're gonna cross this path and by the way guys, like always two thirty हो गए और
तर टाइमपास म्हणून मी पण माझा फोटोशूट करत आहे. तर मी हा जो ड्रेस घेतला आहे हा ऑनलाईन ऑर्डर केलेला होता मीशोवरनं.
एंड वो रहा हमारा नेक्स्ट स्टॉप स्टारबक्स.
तर फायनली इशिनचे बडे पप्पा आलेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत बाहेर. बर्थडे बॉय कुठे आहे? तर आता आम्ही जात आहोत हॉटेलमध्ये आणि आज इशिनला त्याच्या फेवरेट डिश खायला मिळणार आहे, तर त्यासाठी तो खूप जास्त खुश आहे. आणि आम्ही केक वगैरे घेतलेला आहे सोबतच, केक पण तिथेच आम्ही कट करणार आहोत. तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत आणि इथे बघा मस्त लाइटिंग वगैरे लावलेली आहे आणि इथली जी थीम आहे ही फार्म हाऊस थीम आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर साईड साईडने बघा मस्त झाडे आहेत आणि खूप छान लाइटिंग केलेली आहे. हे आहेत आई, हे आहेत इशिनचे बडे पप्पा.
इशिनच्या चेहऱ्यावरून खूप खुशी दिसत आहे आणि आता थोड्या वेळातच केक कट करणार आहोत आम्ही.
काही आहे.
इथे आहे इशिनचे बडे पप्पा, बडी मम्मी, दीदी, त्याच्यानंतर आहे इशिनची दादी आहे आणि इशिनचे फोर सिस्टर आहेत. हा आहे चॉकलेट केक जो की इशिनने सिलेक्ट केलेला आहे.
हम्म ते ते लागणार आहे नाही ना, ते टोचता येईल का? नुसते चॉकलेटच आहे.
उसमें बहुत चॉकलेट, जिसमें पूरा चॉकलेट है उसने वही लिया है.
आता बर्थडे बॉयचा ऐकायला लागेल का?
दिख रहा है क्या बेटा सब?
आलंय का त्याच्या ह्याच्याने दिसतंय का?
वहां पे दिख रहा है क्या सब लोग?
अभी बंद हो गया डीजे.
रिकॉर्डिंग चालू है ना?
आप भी आए.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishi, happy birthday to you.
ए बन ए ओ
नाही नाही नाही.
सोना सोना अगं तुझं फेवरेट.
नाही, तिचा मूड असं चांगला होऊ दे.
तर केक कटिंग झालेली आहे आणि आता बर्थडे बॉय त्याची फेवरेट डिश ऑर्डर करणार आहे.
अच्छा तुझ्या
तर मेनू बघत आहे की काय ऑर्डर करायचं. तर ऑर्डर दिलेलं आहे, डिश यायची आहे. तर इशू आता इकडे तिकडे फिरतो आहे आणि मी पण इकडे तिकडे फिरत आहे. छान आहे, खूप छान वाटत इकडे.
तर फायनली आलेलं आहे जे पण इशूने ऑर्डर केलेलं होतं. तर स्टार्टरमध्ये काही कबाब वगैरे दिसत आहे.
सब कुछ ठीक है क्या देख.
तर हे बघा, चिकन कबाब आहे आणि सेकंड डिश पण ते चिकनचीच आहे, स्पायसी.
हम्म.
पीहू, पप्पा के लिए एक रखना, हाँ?
हम्म. सेकंड करते खाते पण.
छान आहे ते.
हा, चांगला आहे.
छान आहे.
हम्म, ते चांगलं आहे. मेन कोर्स में क्या चाहिए वो अब बता. वो तो मंचूरियन जैसा है क्या?
काय हो मैं
ये
एक डेविल चिकन, एक पहाड़ी, एक चीज वाला है, पहाड़ी है.
ये आप खाओ यार, चीज वाला. चीज वाला कौन खाएगा? तुम खा लो.
बेटा, आपके लिए मंगाया पहाड़ी वाला.
हे घ्या तुम्ही, हे घ्या तुम्ही.
हाँ,
घ्या ना तुम्ही, सर्वांनी घेतलं ते.
दीदी को दो.
घेतलं दीदीने पण घेतलं.
और एक स्पून दे ना, स्पून नॉर्मल.
स्पून चाहिए था.
मैम, स्टार्टर खाएगा तुम? टेस्ट.
हम्म.
हा, तेच.
टेस्ट चांगला आहे. हे नाही.
सही है ना? मला
तुम खाओ. हाँ, ठीक है ना. जीवन करना आपका काम है.
<laughs>
पोरीने काय घेतलं हातात?
ऑलरेडी खूप जास्त लेट झालेलं आहे आणि आता बारा वाजत आलेले आहे.
तुम्ही असते चेअर तिथे.
तर आता आम्ही पण जेवण झालं की इथनं निघू, कारण थोडं यायसाठी आम्हाला
लागते ते.
चपाती दे बरं तिच्या हातामध्ये.
वेळच झाला.
चपाती दिली ना?
आहे ना, दिली.
कशाची करायची?
भाजी.
आणि आता डिनर झालेलं आहे आणि इशू आणि त्याच्या फोर सिस्टर्स आहेत या. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.